सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर, माझे सर्व शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी, उपस्थित सर्व पालक आणि आमच्या या विद्यामंदिरात नव्याने प्रवेशित झालेले माझे सर्व विद्यार्थी बालमित्र मैत्रिणींनो, आपणा सर्वांचे प्रशालेतर्फे मनापासून खूप खूप स्वागत. कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात आपण सरस्वती मातेच्या प्रतिमेला वंदन करून करतो, तरी मान्यवरांना मी विनंती करते की त्यांनी सरस्वती मातेच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करावे. प्रशालेच्या मुख्याध्यापिका आठवले मॅडम यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. यानंतर संस्थेचे सचिव आदरणीय सप्रे सर यांचंही स्वागत आदरणीय पर्यवेक्षक सोनवलकर सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. पालक शिक्षक संघाचे सहसचिव आदरणीय श्री सचिन जाधव सर यांचं स्वागत आदरणीय पर्यवेक्षक सोनवलकर सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते.
यानंतर आदरणीय सोनवलकर सर यांचं स्वागत श्री वाघाटे सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. यानंतर आदरणीय पर्यवेक्षक सोनवलकर सर, ज्येष्ठ शिक्षक श्री वाघाटे सर यांचं स्वागत आदरणीय सोनवलकर सर करतील. यानंतर ज्येष्ठ क्रीडा शिक्षक आदरणीय वासुकर सर यांचं स्वागत आदरणीय सोनवलकर सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. यानंतर प्रशालेतील ज्येष्ठ शिक्षिका आदरणीय पाटील मॅडम यांचं स्वागत आदरणीय मुख्याध्यापिका आठवले मॅडम यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. यानंतर पालक प्रतिनिधींमधून एक महिला पालक प्रतिनिधी यांनी पुढे यायचं आहे. त्यांचं स्वागत आदरणीय आठवले मॅडम यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. यानंतर पालक प्रतिनिधींमधून एक पुरुष पालक प्रतिनिधी यांनी पुढे यायचं आहे. पुरुष पालक प्रतिनिधी कोणी या.
भैया या तुम्ही.
यांचं स्वागत आदरणीय जयवंतभाऊ शेट्टी सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. यानंतर विद्यार्थी प्रतिनिधींमधून इयत्ता पाचवीतील एक विद्यार्थी प्रतिनिधी यांनी पुढे यायचं आहे. त्याचं स्वागत आदरणीय बागाटे सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते.
तू आठवीतला?
यानंतर इयत्ता पाचवीमधील एक विद्यार्थी प्रतिनिधी यांनी पुढे यायचं आहे. याचं स्वागत आदरणीय सप्रे सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. यानंतर इयत्ता आठवीतील एक विद्यार्थिनी प्रतिनिधी हिने पुढे यायचं आहे. तिचं स्वागत आदरणीय पाटील मॅडम यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते.
गेले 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 तर.
यानंतर इयत्ता आठवीमधील एक विद्यार्थी प्रतिनिधी याने पुढे यायचं आहे. त्याचं स्वागत आदरणीय सचिन जाधव सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते.
जा जा, आठवीला आहेस ना, जा.
विद्यार्थी मित्र हो, आज 15 जून 2024. जसे 1 जानेवारी हा इंग्रजी वर्षातील पहिला दिवस, गुढीपाडवा हा मराठी वर्षातील पहिला दिवस, तसेच 15 जून हा 2024च्या शैक्षणिक वर्षातील पहिला दिवस आहे. सर्वप्रथम या नूतन शैक्षणिक वर्षाच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. या नूतन वर्षाचं स्वागत सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो आपण जोरदार टाळ्यांनी केला तर कार्यक्रमाला अधिक शोभा येईल. नवीन वर्ष, नवीन प्रवेश, नवीन संकल्प, नवीन गणवेश आणि मुख्य म्हणजे नवीन चेहऱ्यांची ओळख. आपल्या मनामध्ये जेव्हा आपण नवीन प्रवेश घेतो तेव्हा एक भावना उमटलेली असते. कसे असतील बरं आपले मित्र, कशा असतील बरं आपल्या मैत्रिणी, किंवा आपल्याला शिकवणारे शिक्षक कसे असतील. खरंच जर तुमच्या मनामध्ये अशी काही भावना उमलून आलेली असेल तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की आपल्या या प्रशालेमध्ये सर्व प्रशिक्षित शिक्षक वर्ग तसेच सर्व आनंदाने आणि खेळीमेळीने वागणारे विद्यार्थी आपल्याला अनुभवायला मिळतील. आपल्या या प्रशालेमध्ये अभ्यासक्रमाव्यतिरिक्त अनेक स्पर्धा, उपक्रम राबवले जातात, जसे स्कॉलरशिप परीक्षा, इयत्ता 5वी व 8वीसाठी मोफत मार्गदर्शन आपली शाळा देते. त्याचबरोबर इयत्ता 5वी व 8वीच्या सराव परीक्षाही मोफत घेतल्या जातात. त्यानंतर त्यांना तज्ज्ञांचे मार्गदर्शन पुरवले जाते. NMMS परीक्षा या परीक्षेसाठी केले जाते, त्यांना मार्गदर्शन योग्य प्रकारे दिले जाते. त्यानंतर MTS परीक्षा, डॉक्टर होमी भाभा स्पर्धा परीक्षा, विज्ञान रंजन परीक्षा, गणित प्रावीण्य परीक्षा, विविध वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, हस्ताक्षर स्पर्धा, चित्रकला स्पर्धा या विविध स्पर्धाही आपल्या शाळेमध्ये घेतल्या जातात. एवढंच नाही तर आपल्या प्रशालेचे विद्यार्थी मैदानी स्पर्धांमध्ये सुद्धा देश पातळीवरती नेतृत्व करण्यास पात्र ठरलेले आहेत. असं हे आपल्या शाळेचा गोडवा आपण किती गाऊ तेवढा थोडाच आहे. यामध्ये आपल्याला संस्था चालक त्याचबरोबर पालक शिक्षक संघ यांचं भौतिक सुविधा, उत्तम इमारत, त्यानंतर मार्गदर्शन तसेच त्यांचा सक्रिय सहभागही आम्हाला लाभलेला आहे. यानंतर आपण प्रातिनिधिक स्वरूपामध्ये इयत्ता पाचवीतील 5 मुले व इयत्ता आठवीतील 5 मुले यांचे शालेय पुस्तके देऊन स्वागत करणार आहोत. बाकीच्या सर्व विद्यार्थ्यांनी वाईट वाटून घेऊ नका. हर्षदा सुजित कोत्रे, आदरणीय आठवले मॅडम यांनी या पुस्तकांचं वितरण करावं. यानंतर साईराज कृष्णकांत कोत्रे, यानंतर रुद्र रवींद्र बापार्डेकर, यानंतर आर्या पंकज करबेळे, मनीष दिनेश मासिये सप्रे सर यांनी या पुस्तकांचं वितरण करावं अशी मी विनंती करते.
नमस्कार सगळ्यांना. आदरणीय व्यासपीठ कार्यक्रमाचे अध्यक्ष जयवंतभाऊ शेटे, त्याचप्रमाणे शाळेच्या मुख्याध्यापिका आठवले मॅडम आणि संपूर्ण व्यासपीठ, शिक्षक वर्ग आणि आजच्या उपस्थित असलेले सर्व पालकवर्ग आणि नवीन विद्यार्थी या सर्वांचं मी शिक्षक पालक संघाच्या वतीने प्रथम स्वागत करतो. आज या ठिकाणी शाळेचा पहिला दिवस आहे. खूप चांगल्या पद्धतीने चांगल्या वातावरणात नवीन मुलांनी प्रवेश घेतलेला आहे आणि त्यांचा आनंदसुद्धा एक वेगळ्या ठिकाणी आल्याच्या जो त्यांच्या चेहऱ्यावर दिसतोय तर आपल्याला स्पष्ट दिसतोय. आणि पालकसुद्धा आपल्या नवीन पाल्याला शाळेत घालण्यासाठी सर्वजण उपस्थित आले आहेत. त्यांचंसुद्धा म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने असं वातावरण निर्मिती झालेली आहे आणि या सगळ्यांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
कार्यक्रमामध्ये थोडासा बदल करण्यात आलेला आहे. आधी आठवले मॅडम भाषण करणार होत्या, परंतु आपले जयवंतभाऊ शेटे सर यांना जरा दुसऱ्या कार्यक्रमाला जायचं असल्याने अध्यक्षीय भाषण आधी होईल आणि नंतर मग आठवले मॅडम आपलं मार्गदर्शनपर शब्द सांगतील. मी जयवंत भाऊला विनंती करते की त्यांनी आपले चार शब्द मांडावे. आठवले मॅडम आपल्याला मुलाचं मार्गदर्शन करताय.
सुस्वागतम. गुरूणां शोभते शिष्यः शिष्येणापि गुरुस्तथा, उभाभ्यां शोभते शाला शालया शोभते कुलम. विद्यार्थी मित्रांनो, आज शाळेचा पहिला दिवस आणि आज आपण सर्वजण आपल्या पालकांसहित येथे उपस्थित आहात. तुमचं आणि तुमच्या पालकांचं सर्वप्रथम स्वागत करते. त्याचप्रमाणे हा जो नवागतांचा स्वागत दिन म्हणून आज आपण इथे एकत्र सर्वजण जमलेले आहोत. व्यासपीठावर स्थानापन्न झालेले आमच्या न्यू एज्युकेशन सोसायटीचे कार्याध्यक्ष सन्माननीय जयवंत भाऊ शेटे, त्याचप्रमाणे सन्माननीय सचिव आदरणीय सप्रे सर, त्याचप्रमाणे आमच्या शाळेचे पर्यवेक्षक आदरणीय सोनवलकर सर, त्याचप्रमाणे पालक शिक्षक संघाचे सचिव, सहाय्यक सचिव आदरणीय जाधव सर, ज्येष्ठ शिक्षक आमच्या शाळेचे आदरणीय वाघाटे सर, आणि आपल्याला सर्वांना माहीत आहे की सकाळपासून अगदी संध्याकाळपर्यंत जे खेळासाठी अतिशय मेहनत घेतात असे क्रीडा शिक्षक आदरणीय वासुरकर सर, त्याचप्रमाणे आपल्या शाळेतील ज्येष्ठ शिक्षिका आदरणीय पाटील मॅडम, आणि हा जो नवागतांचा स्वागत दिन म्हणून जो आज आपण साजरा करत आहोत त्यामध्ये सर्व जे आता इथे पाठीमागे उभे आहेत ते सर्व शिक्षक, फणसळकर मॅडम, त्याचप्रमाणे मानकर मॅडम आणि इतर सर्व शिक्षक, मुळे सर आहेत, कदम सर आहेत, त्याचप्रमाणे कुंभार मॅडम आणि त्यांच्याच जवळ असलेल्या लोहार मॅडम आणि पराडकर सर, असे ह्या विभागातील सर्व शिक्षक आहेत. या सर्व शिक्षकांचं, त्याचप्रमाणे विद्यार्थी, आमच्या संस्थेचे सर्व पदाधिकारी, सर्व पालक आणि सर्व विद्यार्थी मित्रांनो, कारण तुम्ही आहात म्हणून शिक्षक शोभून दिसतात. पहिल्यांदाच एक मी संस्कृत श्लोक तुम्हाला म्हणून दाखवला आणि शिक्षक आहेत म्हणून तुम्ही शोभून दिसताय. एकमेकांवर हे सगळी प्रक्रिया अवलंबून असते. तुमच्यामुळे, शिक्षकांमुळे आपल्या ह्या लांजा नगरीला शोभा आलेली आहे आणि लांजा नगरीला शोभा आल्यामुळे साहजिकच राष्ट्र किंवा देश हा विकसित होतो, असा त्या श्लोकाचा थोडक्यात अर्थ आहे. ही आवडते मज मनापासून ही शाळा, लाविते लळा ही जरा सोनुल्या बाळा, अशी एक छोटीशी कविता होती लहानपणी.
विद्यार्थी मित्रांनो, आज शाळेचा पहिला दिवस. तुम्हाला थोडंसं वेगळं वाटत असेल, कारण तुम्ही मराठी शाळेमधून इकडे, प्राथमिक शाळेतून इकडे आलेले आहात. मग तुमच्या मनात थोडीशी भीती पण असेल, थोडा आनंद पण असेल की शाळेतील शिक्षक कसे असतील, मित्रमैत्रिणी कसे असतील किंवा आपल्याला कशा प्रकारे इथे समायोजन करायला लागेल, अशी थोडीशी शंका तुमच्या मनात उत्पन्न झालेली असेल. परंतु एक मला सांगायला अभिमान वाटतो, आमच्या शाळेचा जो 10वीचा आणि 12वीचा रिझल्ट आहे हा अतिशय चांगल्या प्रकारे लागलेला आहे आणि त्याबद्दल मला आमचे हे जे सगळे शिक्षक आहेत त्या शिक्षकांचा, त्याचप्रमाणे वेळोवेळी आम्हाला जी प्रोत्साहित करणारी जी आमची न्यू एज्युकेशन सोसायटी ही जी संस्था आहे त्या संस्थेचा सर्व पदाधिकाऱ्यांचा, आमचे अध्यक्ष जयवंत भाऊ हे नेहमीच आम्हाला प्रोत्साहित करतात. त्याचप्रमाणे जे आमचे सचिव आहेत हे वेळोवेळी आम्हाला सहकार्य, मदत, त्याचप्रमाणे पालक शिक्षक संघ हा जो गेल्या वर्षी स्थापन झालेला होता ते सुद्धा आम्हाला दरवेळेला सहकार्याची भूमिका बजावत असतात. तर त्यांचाही आम्हाला अभिमान वाटतो. आणि तसेच आपण सर्व पालक येथे उपस्थित आहात. 10वीचा रिझल्ट आमचा अतिशय चांगला लागलेला आहे. 94.48 एवढं 10वीचा रिझल्ट लागलेला आहे आणि 12वीचा रिझल्टसुद्धा आमचा 97.44% लागलेला आहे.
नुकतंच आगमन झालेलं आहे. मी पर्यवेक्षक आदरणीय सोनवलकर सर यांना विनंती.
न्यू इंग्लिश स्कूल व तुकाराम पुंडलिक शेटे कनिष्ठ महाविद्यालय लांजा. आज नवागतांचं स्वागत, अधिक त्या नवागतांबरोबर शाळेत त्यांना पोच करण्यासाठी आलेला पालकवर्ग, त्याचबरोबर या कार्यक्रमाला आमच्या संस्थेचे चेअरमन जयवंत भाऊ शेटे, सचिव सप्रे सर, पालक शिक्षक संघाचे सहसचिव जाधव सर, प्रशालेच्या मुख्याध्यापिका आठवले मॅडम, उपमुख्याध्यापक जाधव सर, ज्येष्ठ शिक्षक Waghate sir, Wasurkar sir, Patil madam आणि उपस्थित सर्व शिक्षक, पालक, सेवक, लेखनिक या सर्वांचं सर्वप्रथम स्वागत करतो. आणि या पुढील नियोजन जे आहे त्याबद्दलची थोडक्यात तुम्हाला माहिती देतो. नकळतपणे पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित आहे, त्याबद्दल त्यांचं स्वागत करतो. पण त्यांना काही गोष्टी ज्ञात असाव्यात, माहिती असाव्यात.
याचीही थोडीशी त्यांना कल्पना द्यावी लागते. शाळेचं टाइम टेबल जे आहे ते 2 सत्रामध्ये चालतंय. सकाळी 7:10 ते 12:10 आणि 12:20 ते 5:30. आता सकाळी 7:10ला जरी भरत असलं तरी ज्युनियर भाग त्यामध्ये असतो आणि आपला प्राथमिक आणि माध्यमिक भाग जो आहे तो आपला 12:20ला बरोबर सुरू होतो आणि 5:30 पर्यंत चालत असतो. आता त्याबरोबर काही पाल्य जे वेगवेगळ्या परीक्षेला बसलेले असतात, मग आमच्या इथे आता मॅडमने उल्लेख केला, अनेक उपक्रम वर्षामध्ये राबवले जातात. त्या उपक्रमामध्ये आपल्या पाल्यांनी भाग घ्यावा आणि याकडे पालकांचं लक्ष असावं, कारण त्या उपक्रम असतात भरपूर, पण सहभाग विद्यार्थी नोंदणी कमी असते, तर त्याची माहिती घ्या. आणि आपल्या पाल्यातला जी कोणती आवड आहे, मग खेळाची आवड असेल, चित्रकलेची आवड असेल, वेगवेगळ्या परीक्षांची आवड असेल, आमच्याकडे NMMS परीक्षा असते, शिष्यवृत्ती परीक्षा आहे, डॉक्टर होमी भाभा परीक्षा आहे, वैज्ञानिक अनेक उपक्रम वर्षभरामध्ये राबवले जातात. फक्त शाळेत आल्यानंतर परीक्षाच फक्त दिली की पास झालं असं नव्हे, तर याला पूरक जे अनेक उपक्रम आहेत या उपक्रमामध्ये तुम्ही त्या पालकांनी आपल्या पाल्याला आवड ओळखून, कारण आमच्यापेक्षा पालकांना जास्त माहिती आहे माझ्या मुलाला काय येतं, काय आवडतं, आणि त्यामध्ये त्याला भाग घेण्यास प्रवृत्त करावं. वेळोवेळी शाळेमध्ये भेट द्याव्यात. काही मोठ्या संख्येने मॅडमने उल्लेख केला, रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वाधिक संख्येने विद्यार्थी संख्येने असणारी ही एक प्रशाला आहे. आमच्याकडे जवळजवळ 100 कर्मचारी आहेत, जवळजवळ 85-86 शिक्षक, सेवक कर्मचारी, लेखनिक कर्मचारी हा धरून 100चा स्टाफ आमचा आहे. अधिक विद्यार्थी संख्या जवळजवळ 3000च्या घरामध्ये विद्यार्थी संख्या आहे. प्रत्येक विद्यार्थ्याकडे आमच्या शिक्षकांचं लक्ष जाईलच, पण तरी सुद्धा जरी थोडं दुर्लक्ष झालं तरी पालकांचं कर्तव्य आहे थोडं बाबा याच्याकडे हे सर आहे, याला यात घ्या, यामध्ये त्याला चांगला रस आहे, त्याला त्याची आवड आहे, याची माहिती वेळोवेळी द्या. आणि जरी काही अडचणी असतील तरी मात्र शाळेत कमीत कमी महिन्यातून एकदा ते दोनदा तरी पालकांची विजिट भेट झाली पाहिजे. वर्ग शिक्षकांना भेटा, विषय शिक्षकांना भेटा, सर हा अभ्यास पूर्ण करतो का, याचा वेळेवर शाळेत येतो का. एक दोन विद्यार्थी आम्हाला आता या वर्षामध्ये दिसले, शाळेत यायचे, घरातून शाळेत यायचे पण शाळेत नसायचे आणि दिवसभर बाजारात फिरायचे, घरी जायचे. 15 दिवसांनी गैरहजेरी जास्त भरल्यानंतर आम्ही पालकांना फोन केला. आम्ही समजतो, काही वेळेला समजायचो आम्ही की आजारी असेल, गावी गेले असतील, काही प्रसंग वेगळे घडलेले असतील, त्यामुळे आला नसेल. पण जेव्हा फोन 15 दिवसांनी केले तेव्हा कळलं की हा दररोज शाळेत जातोय.
मग पालकांना शाळेत या म्हणाले, त्यांना हजेरी दाखवली आणि खरंच हा 15 दिवस येत नव्हता, तो फिरत होता बाजारामध्ये. संध्याकाळी शाळा सुटली की इतर मुलांबरोबर दप्तर घेऊन जायचा, पालकांना वाटायचा शाळेत आहे. या गोष्टी घडणार नाही, कारण मोठी शाळा हे न कळतपणे होऊ शकतं. आमच्याकडूनही लक्ष दुर्लक्ष थोडं होईल, कारण दररोजच प्रत्येक वर्गामधला जर पट बघितला तर 50-60च्या पुढे आहे पट, काही वर्गाचा 87 पट आहे, 80 पट आहे, 85 पट आहे. त्यामुळं होऊ शकतं पालकांनी जरा लक्ष दिलं तर ती एक अडथळा आपल्याकडे दूर होईल, समस्या ती राहणार नाही, याची काळजी घ्यावी. आपण आपल्या पाल्याच्या विकासासाठी, उत्कर्षासाठी नेहमीच कार्यरत राहा. नेहमीच तो उच्च शिक्षणासाठी जाईल, उद्या त्याचा भावी कार्यकाळ कसा चांगला होईल याकडे आपण सर्वांनी, तुम्ही आणि आम्ही प्रयत्न करूया आणि प्रयत्न केला तर लक्षात घ्या त्याचा उज्ज्वल भविष्यकाळ होईल. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा आपणा सर्वांचं स्वागत करतो आणि या ठिकाणी मी माझे दोन शब्द थांबवतो. जय.
कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय व्यंकटभाऊ शेट्टे सर आपलं मनोगत व्यक्त करतील. त्याआधी सर्व पालकांना एक सूचना सांगायची आहे मला की आज शनिवार आहे, त्यामुळे आज.
नमस्कार. आज शाळेचा पहिला दिवस आहे. नवीन विद्यार्थी आपण प्रवेश घेतलेला आहे आणि त्यांचा स्वागत समारंभ आपण इथं आयोजित केलेला आहे. या समारंभासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले शाळेच्या मुख्याध्यापिका आदरणीय आठवले मॅडम, त्याचप्रमाणे आमच्या संस्थेचे सचिव महेशजी सप्रे, उपमुख्याध्यापक जाधव सर, पर्यवेक्षक Sonbalkar sir, Wasurkar sir, Waghate sir, Patil madam, इतर उपस्थित सर्व शिक्षक वर्ग, त्याचप्रमाणे मोठ्या संख्येने उपस्थित असलेला पालकवर्ग आणि मी आणि पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित आहे, परंतु त्यांची बसण्याची व्यवस्था आम्ही करू शकलो नाही, त्याबद्दल मी प्रथम दिलगिरी व्यक्त करतो. कारण हॉल भरलेला आहे सगळा, परंतु पालक संख्या मोठी असल्यामुळे त्यांची आम्ही व्यवस्था करू शकलो नाही, म्हणून मी प्रथम दिलगिरी व्यक्त करतो. आज नवीन 5वी ते 8वी विद्यार्थ्यांचा नवीन प्रवेश घेतलेला आहे, त्या सर्व विद्यार्थ्यांचं मी पहिल्याने स्वागत करतो, अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे सर्व पालकांचंही स्वागत करतो. आत्ताच मगाशी मुख्याध्यापकांनी आपल्याला सविस्तर माहिती दिलेली आहे. त्याचप्रमाणे सोनकर सरांनीसुद्धा शाळेच्या वेळा कशा असतील किंवा तुकड्या कशा असतील त्याबद्दल माहिती दिलेली आहे. विशेष म्हणजे तुम्हाला सांगायचं झालं तर आता उद्यापासून, सोमवारपासून तुम्हाला, मंगळवारपासून तुम्हाला आता शाळेत परत यावं लागेल, 2 दिवस सुट्टी आहे आणि तुम्हाला आता STचा पास मिळेल सगळ्या विद्यार्थ्यांना.
तर त्या दृष्टीने पास काढायचा असेल त्याचे फॉर्म आमच्याकडे आहेत इथे शाळेकडे, ते आपण प्रत्येकाने घ्या, ते मोफत देतात आणि ते फॉर्म घेऊन तुम्ही STचा पास भरून द्या. ते सगळे त्याच्यात काय माहिती असेल ती म्हणजे तुम्हाला लगेच STचा पास मिळेल, मुलांना तुम्हाला तिकीट काढून यायला नको. तर ते लवकरात लवकर, कारण संख्या जास्त असते STच्या पासाची, दर महिन्याला तो पास घ्यावा लागतो आणि म्हणून मुलांची संख्या जास्त असल्यामुळे वेळ होतो, वेळ लागतो. त्याच्यामुळे तुम्ही लवकरात लवकर आपला पास काढून घ्या. आपल्याला आमच्या शाळेत सगळ्या काय काय उपक्रम असतात त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती दिलेली आहे. निरनिराळ्या स्पर्धा परीक्षा आहेत, स्कॉलरशिपच्या परीक्षा आहेत, अशा या सगळ्या परीक्षामध्ये आपण सगळ्या विद्यार्थ्यांनी भाग घ्यावा, चांगल्या प्रकारे अभ्यास सर्वांनी करा आणि जास्तीत जास्त मार्क कसे मिळतील त्याच्याकडे तुम्ही लक्ष द्या. विशेषतः मोबाईल सगळ्यांनी वापरतात ते मला माहिती आहे, पण आम्ही शाळेत मोबाईल आणायला परवानगी नाही आहे. जोपर्यंत शाळेत वर्गात असतात तोपर्यंत मोबाईल वर्गात वापरायचा नाही आणि मोबाईलमध्ये जरी घरी वापरत असला तरी तो मोबाईल अभ्यासापुरताच वापरावा, कारण मोबाईल हा जितका फायद्याचा आहे तितकाच तोट्याचा आहे. तर त्या दृष्टीने आपण पालकांनीसुद्धा जास्तीत जास्त लक्ष देऊन आपण मोबाईलवर काय काय करतो मुलगा त्याच्यावरही लक्ष ठेवावं आणि आपण जास्तीत जास्त कमी वेळ मोबाईलमध्ये द्यावा, जेवढा गरजेचा असेल तेवढाच द्यावं. कारण ऑनलाईन ज्या वेळेला मध्ये हे लॉकडाऊन होतं त्यावेळेस ऑनलाईन विद्यार्थी अभ्यास करत होते, परंतु ते आमची 80ची तुकडी असेल, 40ची तुकडी असेल, तर ज्या वेळेला शिक्षक ऑनलाईनवर मोबाईलवर जेव्हा ऑन करायचे त्यावेळेला त्या 40पैकी 20, पहिल्यांदा 20-22 दिसायचे विद्यार्थी आणि नंतर नंतर त्यातले घटायचे आणि 4-5च विद्यार्थी त्या मोबाईलवर दिसायचे. म्हणजे नुसतं ओपन करायचे, थोडा वेळ बघायचे आणि मग बाजूला जायचे. त्याच्यामुळे ते ऑनलाईनचा तसा काय मोठा उपयोग होतो असं नाही, तर पर्यायी म्हणून तो त्यावेळेला केलेला होता. तर त्या दृष्टीने मोबाईलचा जास्तीत जास्त आपण कमीत कमी उपयोग करावा आणि उपयोग करताना अभ्यासासाठी जेवढा उपयोग करा, त्याच्यात बऱ्याच माहिती अभ्यासाच्या आहेत, तर त्या दृष्टीने आपण तेही वापरावं, परंतु त्याचा इतर वापर कमी करावा असं मी सगळ्यांना पालकांना आणि त्यांच्या विद्यार्थ्यांना सगळ्या विनंती करतो. तर आपण चांगल्या प्रकारे या शाळेत प्रवेश घेतलेला आहे, नवीन शाळा आहे, आपल्याला नवीन ठिकाणी आपण मराठी शाळेतून इकडे आलात तर त्या दृष्टीने तुम्ही काही घाबरून जाण्याचं कारण नाही. तुमच्या काही अडचणी असतील तर तुम्ही त्या शिक्षकांना सांगा आणि काय असेल पालकांनी आम्हालासुद्धा सांगा. तुमच्या काय अडचणी असतील तर मनात ठेवू नका, काय असेल काही असतील अडचणी त्या सगळ्यांनी आम्हाला सांगा, शिक्षकांच्याकडे अगोदर सांगा, अभ्यासाच्या असतील इतर काही असतील, काही अडचणी असतील त्या सगळ्यांनी सांगाव्यात आणि त्याप्रमाणे चांगले जास्तीत जास्त मुलांनी चांगलं शिकावं, जास्तीत जास्त अभ्यास करावा. आता तुम्हाला इथं 5वीत प्रवेश घेतल्यानंतर 12वीपर्यंत इथं शाळा आहे, 12वीनंतर आपल्याला कॉलेज पुढं आहे आणि इथंच सगळं तुमचं शिक्षण अगदी पोस्ट ग्रॅज्युएटपर्यंत इथं लांजात होऊ शकतं. त्या दृष्टीने आपण सगळ्या पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे विद्यार्थ्यांना अभ्यास करून त्यांचं चांगलं हे करावं, त्यांना अभ्यासात प्रवृत्त करावं आणि त्याप्रमाणे चांगली जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे शिक्षण कसं घेता येईल ते घ्यावं. मी पुन्हा एकदा सर्व विद्यार्थ्यांचं आणि त्यांच्या पालकांचं अभिनंदन करतो. या चांगल्या कार्यक्रमाला आपण सर्व पालक उपस्थित राहिलात त्याबद्दल पुन्हा एकदा त्यांचं अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यांना विनंती करते.
कार्यक्रमाचा शेवटचा टप्पा आभार प्रदर्शन, यासाठी मी या ठिकाणी आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि संस्थेचे आपल्या कार्याध्यक्ष जयवंत शिंदे सर यांचं मी प्रथमतः आभार मानते. आपल्या संस्थेचे सचिव सप्रे सर कार्यक्रमाला उपस्थित यांचेही मी आभार मानते. पालक शिक्षक संघाचे सहसचिव माननीय सचिन जाधव सर यांचेही आभार मानते. आपल्या प्रशालेच्या मुख्याध्यापिका आठवले मॅडम कार्यक्रमाला उपस्थित असल्याबद्दल त्यांचेही आभार. आपल्या प्रशालेचे उपमुख्याध्यापक जाधव सर, प्रशालेचे पर्यवेक्षक सोनवलकर सर यांचेही आभार मानते. तसेच कार्यक्रमाला उपस्थित ज्येष्ठ शिक्षक वाघाटे सर, श्री वासुरकर सर यांचेही आभार मानते. तसेच ज्येष्ठ शिक्षिका पाटील मॅडम यांचेही आभार मानते. तसेच कार्यक्रमाला उपस्थित सर्व पालकवर्ग तसेच विद्यार्थी वर्ग यांचेही आभार. कार्यक्रमाला उपस्थित असणारे शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग यांचे आभार मानते. तसेच ज्ञात अज्ञात अजूनही कोण राहिलं असेल त्यांचेही आभार मानते आणि अध्यक्षांच्या वतीने हा कार्यक्रम संपला असं जाहीर करते. परंतु या ठिकाणी तुम्हाला वर्ग मिळत असल्याने कुणीही जाऊ नका, या ठिकाणी थांबा.
सगळे 41 नंबर जा, फक्त पाचवी अ. कुमार मॅडम मॅसेजर पाचवी अ च्या सर्व मुलांनी पाचवी अ 41 नंबर जा.